म- सरकार कंट्रोल कर रही है क्या महंगाई?
कुछ नहीं कर रही है, बढ़ते जाए, कुछ कंट्रोल नहीं है, कुछ कंट्रोल कुछ नहीं, कुछ कंट्रोल नहीं है।
कुछ कंट्रोल
सब महंगाई बढ़ते और जा रही है। बेरोजगारी है, महंगाई है, किसी को रोजी रोटी नहीं, किसी को नौकरी पानी, कोई धंधा नहीं है, सब तबाह है, परेशान है।
ये ये सरकार तो बोलती है, दोनों सरकार स्टेट की और अ, सेंट्रल की, बोलते हैं महंगाई के ऊपर हमने कंट्रोल किया है, अच्छे दिन आ गए.
अरे कौन अच्छे दिन आ गए? जो तूर दाल सौ रुपया, दस सौ रुपये बिकता है, एक सौ डेढ़ सौ बिक रहा है। जो तेल कम से सत्तर अस्सी बिकता है, एक सौ डेढ़ सौ बिक रहा है। क्या कंट्रोल है? कुछ कंट्रोल नहीं है। महंगाई तो चरम सीमा पे है।
उद्धव ठाकरे को जानते हो?
मैं जानता हूँ ना।
राज ठाकरे को?
राज ठाकरे भी जानता हूँ, सब उनको भी जानता हूँ, उनको भी जानता हूँ।
शरद पवार को? देवेंद्र फडणवीस को? अच्छा, इनमें से कौन अच्छा काम करता है?
सबसे अच्छा उद्धव ठाकरे है।
सबसे अच्छा उद्धव ठाकरे.
सबसे अच्छा अढ़ाई साल तीन साल चलाए, कौन से मुख्यमंत्री था, एक नंबर मुख्यमंत्री था। उसके राज में कोई इतना इतना कौन से हुआ नहीं था, मारी मारा कौन से कुछ नहीं था। हाँ,
अभी ये एकनाथ शिंदे का काम कैसे लग रहा है?
कुछ ऐसा नहीं कोनो,
देवेंद्र फडणवीस जी का?
वो भी दोनों ऐसा ही है जैसे इतना। हाँ,
तो अभी अगर चुनाव होते हैं तो कौन जीतेगा? उद्धव ठाकरे जीतेंगे कि बीजेपी?
नहीं, उद्धव ठाकरे जीतेगा।
उनके पास तो कोई एम एल ए है नहीं, छोड़ के गए ना वो.
अरे बहुत है, सब बहुत जनता तो है उसके साथ में, भले एम एल ए नहीं हो तो क्या, जनता तो उसके साथ में है। हाँ, जनता से कौन सा आदमी जीतता है? एम एल ए से नहीं जीतता है।
आप शिवसैनिक हो उद्धव ठाकरे के?
नहीं नहीं, किसी को नहीं, नसीब
नहीं, पक्का झूठ बोल रहे हो आप?
नहीं नहीं नहीं, किसी का नहीं। नहीं।
चला, या या सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया आहेत, त्या घेण्याचा प्रयत्न मी करतोय. साहेब नमस्कार, अं, काय नाव तुमचं?
किरण मोरब्बे.
किरण मोरबिया.
मोरब्बिया.
कौन सा गाव है?
मेरा कच्छ.
अं, मराठी आता है?
प्रॉपर आता एकदम.
प्रॉपर मराठी. कितने किती वर्षापासून आहे?
माझा जन्मच इथे आहे.
इथे उद्धव ठाकरे एकटे पडले,
हा, ते तर आहे. आता सगळे सोडून जाणार तर ते तर साहेब एकटेच पडणार ना. <laughs>
मग ते परत उभे राहतील,
राहतील ना, कशाला नाही राहणार, आणि जिंकून पण येतील चांगल्या मताने.
जिंकून येतील. पण त्याच्याकडे आमदार पण नाही, खासदार पण नाही, कमी आहे ना. आता आता कालच एक आमदार गेले.
ते होणार. अच्छा, पण होतील आता काय ते त्यांचा जेव्हा इलेक्शन येणार त्या हिशोबाने व्यवस्थित होणार.
चला, खूप खूप धन्यवाद. अ, मी काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. देवीपाड्यातल्या या सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मुंबईतल्या काँग्रेसबरोबर जायला पाहिजे नाही पाहिजे होतं का?
नाही नाही, बिलकुल बिलकुल. अं, कसं आहे माहिती आहे की उद्धव साहेबांनी काँग्रेसबरोबर का गेलं हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. उद्धव साहेब काँग्रेस बरोबर ह्यामुळे गेले कारण अडीच अडीच वर्षाचा जो मुख्यमंत्री होता त्यांचा प- अमित शहाचा आणि त्यांचं ठरलं होतं, त्यांनी पहिला दगाफटका केला बी जे पीवाल्यांनी. बी जे पीवाल्यांनी दगा केला म्हणून उद्धव साहेबांकडे पण काय दुसरा इलाज नव्हता. मग कुठे ना कुठे त्यांनी केलं ते योग्यच आहे, मला असं वाटतं.
पण शिवसेना का फुटली? दगाफटका केला हे माहीत असताना तरी सुद्धा आमदार का जातात?
शिवसेना का फुटली याचे दोनच कारण आहेत. पन्नास खोके एक नंबर वन कारण आहे आणि दुसरं कारण हे आहे की ईडी.
ईडीमुळे आता बघा राजकारणात आता असं आहे की जो एवढी वर्ष राजकारण भोगतो काय ना काय कुठं ना कुठे सगळ्यांचे लुपोल असतात समजा, ते ईडीच्या जोरावरती आणि पन्नास खोक्यांच्यावरती एवढे आमदार आणि एवढे खासदार भरले.
आता एकनाथ एकनाथ शिंदेचं काम जोरदार सुरू आहे बघा, म्हणजे सुशोभीकरण असेल, रस्त्याचं काम असेल, कस काय कसं वाटतं एकनाथ शिंदेचं काम चांगलं आहे की उद्धव ठाकरे?
उद्धव साहेबांचं कामच एक नंबर होता. कारण आता एकनाथ शिंदे आणि किंवा काय तुम्ही हे बोलताय, आता बी एम सीचा कारभार तुम्हाला सांगतो, आता एवढी वर्ष नगरसेवक नाही, आता ह्या ठिकाणी एवढी लाईट्स लावल्यात, आता तुम्ही या गार्डनमध्ये जाऊन बघा एवढे नवीन नवीन लाईट्स लावल्यात, ते एकही लाईट जागेवरती नाही. एवढं खर्च केला तो सगळा पैसा पाण्यात गेलेला आहे. आणि बी एम सीची पण ठेव रक्कम होती, ठेव ठेव रकमेमध्ये पण किती कमतरता आली आहे. मग जो आपला शिवसेनेचा ओरिजिनल शिवसेना होती तीच ओरिजिनल शिवसेना आहे. हे केवढी किती पण फोटीर झाले काय झाले तरी काय फरक पडत नाही. पर्टिक्युलरली शिवडी विधानसभेमध्ये पण आमदार साहेबांचं एवढं जबरदस्त काम आहे, पाचही नगरसेवक सहा नगरसेवकचा एवढं चांगला काम आहे की शिवसेना जी मूळ आहे, बाळासाहेबांची शिवसेना आहे, उद्धव साहेबांची शिवसेना आहे, त्याला काहीही फरक पडत नाही.
पण तुम्ही जरी असं म्हणत असला तर गुजराती, उत्तर भारतीय हे भाजपसोबत आहे असं जाणवतं लो- लोकांमध्ये, ते कसं म्हणजे त्यांचा टक्का जास्त आहे, आपला टक्का बावीस टक्के आहे.
बघा शिवसेनेची मेन ताकद काय आहे तुम्हाला हे लक्षात घेतलं पाहिजे. शिवसेनेची मेन ताकद आहे की प्रत्येक आज प्रत्येक घराघरामध्ये काम आहे शिवसेनेचा. आज एवढी वर्ष आमदार आहे, एवढी वर्ष खासदार आहे, एवढी वर्ष नगरसेवक आहे, ते एक पर्सनल टच आहे लोकांशी. मग उत्तर भारतीय असो का गुजराती असो किंवा हा मुस्लिम पब्लिक असो, सगळे आज तुम्हाला सांगतो शिवडी विधानसभेमध्ये सगळे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाशी जोडले गेले.
म्हणजे हा दोनशे पाच क्रमांकाचा वार्ड आहे.
दोनशे पाच आणि पूर्ण शिवडी विधान.
चला, खूप खूप शक्ती भाजप महाशक्ती आहे, एकनाथ शिंदेची ताकद आहे, आठ नऊ महिन्यापासून गतिमान सरकार अशा मोठ्या जाहिराती होत आहेत, तरी सुद्धा कसं जिंकणार महा महाविकास आघाडीचा महापौर कसा होईल?
का महाविकास आघाडीत राष्ट्रवादी आहे, काँग्रेस एकील आहे, अनेक घटक पक्ष पण त्यांच्यासोबत आहेत, त्यामुळे येतील निवडून.
आता भाजपने हिंदू अजेंडा जो आहे तो हातात घेतलाय, हं, औरंगजेबाच्या संदर्भात बोलतात, हां, असं असं आता हिंदुत्व सोडलं उद्धव ठाकरेंनी असाही एक प्रचार केला जातो, त्याचं नुकसान होईल तुम्हाला?
नाही नाही, नुकसान काय नाही होणार. उद्धव साहेबांनी काय हिंदुत्व सोडलेलं नाही, तमाम मराठी माणसाच्या पाठीशीच आहेत खंबीरपणे.
यावेळेला मग जोरदार रंगत रंगत
हो, जोरदार रंगत होईल.
कुणाची, एकनाथ शिंदेची आहे की उद्धव ठाकरे?
बाळासाहेब उद्धव सेन आहे, उद्धव साहेबांचे.
हां, पण आता उद्धव साहेबांबरोबर तर कोण अं, जास्त आमदार नाही आहेत.
आमदार नसले तरी मराठी माणूस बाळासाहेबांना मानत होते, त्यांनाच साथ देणार इथं.
काय काय चूक ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं असं वाटतं?
नाही नाही, हिंदू नाही सोडलंय.
भाजपवाले म्हणतात हिंदुत्व सोडलं.
नाही नाही, तसं काहीच नाही.
पण यावेळेला उद्धव ठाकरेंची ताकद कमी आहे की जास्त आहे?
जास्तीच आहे, उद्धव ठाकरेची पॉवर जास्तीच आहे.
ताई, काय नाव तुमचं?
मनीषा आप्पा वाघ.
हा, मनीषाजी, तुमचं नाव काय ताई?
हिमल चंदन बनशी.
तुमचं नाव मावशी?
यमुना वानखेडे.
यमुना वानखेडे. आता तुम्ही कुठल्या गावचे सांगा?
आम्ही जळगावकडचे.
आणि ह्या
जळगावकडचेच आहे.
जळगावचे.
म्हणजे जळगावची फॅमिली एक.
जळगावचेच आहेत फॅमिली.
कधी आला मुंबईत, कधी आला तुम्ही?
मुंबईला आम्हाला पन्नास साठ वर्ष झाली.
पन्नास साठ वर्ष प- पन्नास साठ वर्ष आली.
हा. हो.
मला सांगा, उद्धव ठाकरे माहिती आहे?
हो.
हां, एकनाथ शिंदे ते पण माहिती आहे, देवेंद्र फडणवीस, शरद पवार, राज ठाकरे. पण याच्यामध्ये सगळ्यात जास्त चांगलं काम कोण करतं?
आता सगळ्यात जास्त म्हणजे उद्धव ठाकरेंनी केलं आता जास्त.
चांगलं काम उद्धव ठाकरेंनी केलं. पण काही लोक तर म्हणतात काही काम नाही केलं.
आता आम्ही घरगुती घरू गृ गृहिणी आहेत, आम्हाला काय एवढं बाहेरचं माहीत नाही आहे.
हां,
आम्ही काय बोलू नाही शकत आता.
पण ताई मला सांगा की शिवसेना फुटली, मराठी माणूस म्हणून काय वाटतं?
वाईट वाटलं ना. शेवटी हृदय सम्राट म्हणजे बाळासाहेब ठाकरे, त्यांनी तर सर्वांसाठी खूप काही ना काही केलंच आहे ना.
हां, मग उद्धव उद्धव
मग फुटायला नाही पाहिजे होतं ॲक्च्युली, पण आता काय करणार.
हां, पण उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं असं वाटतं?
नाही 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 सोडलं.
हां, मग आता आता यावेळेला का उद्धव ठाकरेंचा महापौर होईल
बोलू शकत. होईल होईल होईल. कारण आमची ते सगळं शिवसेनेचं शिवसेनेचं सगळी कामं चालतात.
भाजप? हां, पण आता म्हणजे नारायण राणे भाजपसोबत आहेत, हां, एकनाथ शिंदे भाजपसोबत आहेत, चाळीस आमदार आहेत, खासदार आहेत, तरी सुद्धा शिवसेनेचं कसं, म्हणजे उद्धव ठाकरेंचं कसं?
आमच्या शिवडीत शिवसेनाच आहे आणि शिवसेनाच येणार.
हां, कुठली शिवसेना, एकनाथ शिंदेची की उद्धव ठाकरे?
उद्धव साहेब ठाकरेंची.
काय वाटतं प्रकाशजी?
बरोबर आहे सर.
हा, बरोबर आहे. पण भाजपची ताकद आहे ना एकनाथ शिंदे यांच्यासोबत,
हो, बरोबर.
ताकद आहे पण इकडे नाही ना, इकडे नाहीये.
शेवटी काय ताकद
या वेळेला जोरात फोडाफोडी होईल का?
ते कामाला.
होऊ शकतं, होणार.
हा, तुम्ही कुठल्या कुठल्या गटाचे तुम्ही?
मी मनसे ठाकरे.
मनसेचे. मग आता हे तर बरोबर ना, म्हणजे मनसेचं काम करायचं आणि उद्धव म्हणजे उद्धव ठाकरेचं गुणगान करायचं.
असं नाही, पण शेवटी आम्ही भाऊ भाऊच ना.
हा,
मग मग भावाची बाजू तर आम्हाला घेऊन बोलावं लागणार.
उद्धव ठाकरेंचं काय चुकलो, हे लोक का सोडून गेले?
उद्धव ठाकरेचं काय चुकलं? काय चुकलं तर काहीच नाही.
चुकलं काहीच नाही. मग आता समजा निवडणुका झाल्या तर कोण जिंकेल?
जिंकेल उद्धवच जिंकला पाहिजे खरं म्हणजे.
उद्धव ठाकरेंचं काम कसं आहे?
अगदी मस्त, उत्तम आहे.
लॉकडाऊनमध्ये महाविकास आघाडी म्हणजे उद्धव ठाकरेंनी काम केलं असं वाटतं?
हो, इकडे कामं केली, म्हणजे त्यांनी चांगलीच कामं केली लोकांची.